दृष्ट्या प्रगत होत आहोत, एक माणूस म्हणून आपली नैतिकता आणि आपली संवेदनशीलता कुठेतरी हरवत चाललेली आहे का, हा प्रश्न आज आपल्या स्वतःलाच विचारावे लागेल. मित्रांनो, लोकशाही म्हणजे केवळ दर पाच वर्षांनी केलेले मतदान नव्हे. लोकशाही तेव्हाच जिवंत राहतो जेव्हा प्रत्येक नागरिक आपली जिम्मेदारी ओळखतो, जेव्हा आपण रस्त्यावर कचरा टाकणार नाही, जेव्हा आपण भ्रष्टाचाराला साथ देणार नाही आणि जेव्हा आपण आपल्या पर्यावरणाची हानी करणार नाही, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण राष्ट्रभक्ती सिद्ध करू शकू. संविधानाने दिलेल्या संविधानाने दिलेल्या अधिकारांचा पालन करताना आपण इतरांच्या हक्काचा आदर करायला विसरतोय का? आज आपण ज्या अनियतेने वागत आहोत तो आपल्या भविष्यासाठी घातक ठरू शकते. प्रगती म्हणजे केवळ कॉन्क्रीटची जंगले उभी करणे नव्हे. प्रगती म्हणजे केवळ कॉन्क्रीटची जंगले उभी करणे नव्हे, तर प्रगती म्हणजे एक असा समाज जिथे प्रत्येक हाताला काम असेल, जिथे हवा शुद्ध असेल आणि जिथे माणुसकी हाच श्रेष्ठ धर्म असेल. समाजातील शेवटच्या रांगेत उभ्या असलेल्या माणसाला जेव्हा वाटेल ना की हा देश माझा आहे आणि तो माझ्या पाठीशी उभा आहे, तेव्हाच या महान संविधानाचे आणि त्या क्रांतिकारकांचे ज्यांनी आपल्या देशासाठी प्राण त्यागले, महात्मा गांधी, भगतसिंग, डॉ इत्यादी, यांचे स्वप्ने खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. चला तर आज या पवित्र दिवशी आपण एक शपथ घेऊया. सर्वांनाच म्हणायचं आहे, आपण असा भारत घडवूया जो केवळ शक्तिशाली नसेल तर न्यायशील आणि संवेदनशील असेल.
तर न्यायशील आणि संवेदनशील असेल.
आपण आपल्या कर्तव्याशी
आपण आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक राहूया, तरच हा देश
प्रामाणिक राहूया, तरच हा देश खऱ्या अर्थाने महान असेल.
खऱ्या अर्थाने महान असेल.
जाता जाता इतकेच बोलणार की जाता जाता इतकेच बोलणार की आओ झुककर सलाम करे उनको, आओ झुककर सलाम करे उनको, जिनके हिस्से में ये मुकाम आता है, जिनके हिस्से में ये मुकाम आता है. बहुत खुश नसीब होता है वह देश, जो देश खून जो देश के काम आता है, जो देश के काम आता है. जय हिंद, जय भारत.